सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे कोणीच कोणाला सांगू शकत नाही आणि कोण कोणाला रोस्ट करेल हेही सांगता येत नाही. बरं, रोस्ट पण अशा पद्धतीने करतात की कधी कधी आपल्यालाच ते पाहून खूप हसायला येतं. म्हणजे हे मीम्स असतात ना, ते डोकं बाजूला ठेवून वाचायचे, पण ज्यांच्यावर मीम्स तयार होतात ते पण असं काहीतरी बोलतात की आपल्याला हसावं की रडावं हेच कळत नाही. म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव पण येते. आता मराठी अभिनेता संतोष जुवेकर मध्यंतरी त्याच्या मुलाखतीमुळे प्रचंड ट्रोल झाला. त्याचा व्हिडिओ मी केला होता कट्ट्यासाठी आणि त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला. आता अशाच दोन मुलाखती सध्या ट्रोलिंग विश्वात चर्चेत आहे. तुझा बॉर्न कुठे झाला याच्या घवघवीत यशानंतर सादर आहे I ont it any how. त्याचा समाचार आजच्या या भागातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, DIGI nine कट्ट्यावर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे भाषा ही खूप सुंदर असते, पण केव्हा? जेव्हा तिचा योग्य पद्धतीने वापर होतो. असा काही नियम नाहीये की पॉडकास्टमध्ये तुम्ही इंग्लिश शब्द फेकलेच पाहिजे. कदाचित असावा असा नियम, म्हणून प्रत्येक जण वाक्यात एखादा तरी इंग्रजी शब्द टाकतोच आणि आम्ही किती ग्रेट आहोत हे दाखवायचा प्रयत्न करतात. पॉडकास्टमध्ये तुझा जन्म कुठे झाला असं साधं सोपं सरळ विचारायचं ना, पण नाही, कसं ते साधं जे असतं ते जरा मुळमुळीत वाटतं. कुठे तुझा बॉर्न झाला हे बरोबर आहे, म्हणजे ऐकायला पण कसं छान वाटतं. चला, तुमच्यासाठी पुन्हा एकदा सादर आहे कुठे तुझा बॉर्न झाला.
हां.
मग मी माझी काही प्लॅन केलेली कामं जरी असली तरी ती मी सगळी साईडला सारून मी फर्स्ट प्रायोरिटी प्रियाला देते.
तर तुम्ही जे म्हणशाल ते ऑपोजिट साईडला नक्की राहील माझ्या. सो मला तुझ्या आता तुझ्याबद्दल तर सगळं माहिती आहे, बट मला तुझ्या चाइल्डहूडबद्दल माहिती करून घ्यायचं आहे की तू अ, कुठलची आहेस प्रॉपर किंवा कुठं तुझं बॉर्न झालं?
लहानपणी काय आई, वडील आणि मी, आमची तिघांचीच फॅमिली होती. त्याच्यानंतर वडील लेफ्ट झाले जेव्हा मी थर्डमध्ये होते तेव्हा.
आता यावर प्रचंड मीम्स व्हायरल होत आहेत. मराठी लेखक शिरीष लाटकर यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकली आहे. स्क्रीनवर तो फोटो शेअर केलाय, त्यांनी जे पोस्टमध्ये म्हटलंय ते तुम्हाला दिसतंय. पण अगदी खरंय, मराठी नीट बोला ना आणि मग इंग्रजी बोला. मुळात एकच भाषा नीट वापरायला काय प्रॉब्लेम आहे आणि पूर्ण मराठीत बोलायला काय लाज वाटते हेच कळत नाही. मला तुमच्यासाठी काहीतरी न्यू आणायचं होतं. माझी कामं साईडला सारून मी जन्मले, माझे वडील लेफ्ट झाले, अशा अनेक नवीन शब्दांची भर या पॉडकास्टमुळे जी आहे ती पडलेली आहे. म्हणजे भाषा थोड्या थोड्या पावलांवर बदलते हे अगदी खरंय. म्हणजे पुणेरी भाषा असते, कोल्हापुरी आहे, खानदेशी आहे, विदर्भाची भाषा वेगळी असते, मराठवाड्याचा टोन वेगळा असतो, काही शब्द प्रत्येक ठिकाणी वेगळे असतात. पण इथे भाषेचा वापर नाही, भाषेचा गैरवापर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अजून एका नवीन शब्दाची भर पडली आहे, म्हणजे विष्णुप्रियाच्याच पॉडकास्टमधनं ते कळलंय. हिंदवी पाटीलचा तो इंटरव्ह्यू होता. माझा बॉटम संभाजीनगर मधला आहे, तेही सादर आहे तुमच्यासाठी, एकदा बघाच.
सो म्हणजे एक असतं, जन्मभूमी पण तीच झाली आणि कर्मभूमी पण तीच झाली. जरी मी आत्ता इथे करत असले पुण्यात, तरी एक एक बॉटम जो असतो तो तिथला आहे.
आता एकाने विष्णुप्रियाचं जुनं रील टाकून तुम्ही पण लॉकडाऊनमध्ये असे व्हिडिओ केले असते तर तुमचं पण युट्यूबला पॉडकास्ट चॅनल असतं, हॅशटॅग तुझा बॉर्न कुठे झाला असं लिहिलेलं आहे. आता या ज्या सगळ्यात ना anushri_mane, Vishnupriya, अगदी हिंदवी पाटील या रील स्टार आहे, म्हणजे त्यांच्या कामात त्या मोठ्या आहेत, त्यांच्या कामाला काही लहान वगैरे लेखायचं नाहीये, त्यांच्या कामाला नावही ठेवायची नाहीये. पण भाषा, अरे त्यावर जरा काम करा ना. अशी भाषा ऐकली की कानावर हात ठेवावे वाटतात. आणि यांचा लाखोंचा फॅनबेस आहे, म्हणजे काय म्हणावं. आता या सगळ्याची चर्चा सुरू असतानाच या ट्रोलिंग विश्वात अजून एक धमाकेदार शब्दप्रयोग सादर करण्यात आला. If I ont it means I ont it any how. गोंधळला का? अहो अर्थ अगदी सोपा आहे, म्हणजे मला जे पाहिजे असतं ना ते पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. पुण्यातील कारेगावच्या सरपंच निर्मला शुभम नवले, इंस्टाग्रामवर यांची फार क्रेज आहे. दोन हजार बावीस मध्ये साधारणपणे त्या प्रकाश झोतात आल्या, म्हणजे त्यांच्या सौंदर्याची नेटकऱ्यांना भुरळ पडली. त्यानंतर त्या सरपंच आहे हे कळलं, त्यांचे रील्स प्रचंड व्हायरल होतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवती आघाडीच्या त्या प्रदेशाध्यक्षा पण आहेत. त्यांच्या रील्सची मध्यंतरी फार चर्चा होती, पण आता त्या ट्रोल होत आहेत. त्याचं झालं असं की महिला दिनानिमित्त सकाळ समूहाने एक विशेष सप्ताह आयोजित केला होता. त्यात विविध क्षेत्रात ठसा उमटवलेल्या महिलांची मुलाखत घेण्यात आली. त्यात निर्मला नवले यांची सुद्धा मुलाखत झाली. यात त्यांना त्यांच्या रेंज रोव्हर गाडीविषयी प्रश्न विचारण्यात आला. त्याचं उत्तर त्यांनी काय दिलं ते आपण ऐकूया.
ॲक्च्युली रेंज रोव्हर कार घेण्याचं अ, हे माझं ड्रीम होतं आणि मी अ, शुभमला नेहमी बोलायचे की मला अ, ही कार घ्यायची आहे.
ओके.
म्हणजे अ, मला जी गोष्ट हवी असते ती हवी असते आणि अ, शुभम मला ती मिळवून देतात. त्यामुळे मला सवय लागली. If I want it means I want it anyhow, म्हणजे तू काही पण कर आणि मला ते मिळवून दे, अशी सवय मला त्यांनी लावली आहे.
ओके.
आता त्यांच्या या उत्तरावर त्यांना प्रचंड रोस्ट केलं जात आहे. इंस्टाग्रामवर अनेक मीम्स तयार झालेत. अमृता कुलकर्णी म्हणून एक जण आहे, तिने तर त्यांच्या अजून एका मुलाखतीवरून त्यांना ट्रोल केलंय. त्यात त्या असं म्हणाल्या की आम्ही एकदा हायवेवरून जात होतो तेव्हा मी शुभमला म्हणाले की मी सरपंच असते तर गावाचा किती विकास केला असता, स्ट्रीट लाईट्स लावल्या असत्या, आणि त्यानंतर मी वर्षभरातच सरपंचपदी विराजमान झाले. त्यावर अमृताने शुभम म्हणजे अल्लादीनच्या चिरागमधून निघालेला जीन आहे का असा प्रश्न केलाय. पाहूया ते रीलही पाहूया आणि त्यांची ती मुलाखत सुद्धा पाहूया.
ॲक्च्युली शुभम आणि मी हायवेवरनं चाललेलो होतं तर मला असं वाटलं की कारेगाव ग्रामपंचायतला एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स येतो, आर्थिकदृष्ट्या कॅपेबल ग्रामपंचायत असताना देखील गावामध्ये सुशोभीकरण हे काहीच नव्हतं. तर I said to Shubham की मी सरपंच असते तर मी गावामध्ये स्ट्रीट लाईट्स लावल्या असत्या, मी हे केलं असतं, ते केलं असतं.
क्या बात है.
हो. आणि त्यानंतर हार्डली एक वर्षाने मला सरपंच पदी मी विराजमान झाले, मला संधी मिळाली.
माझे ना खूप प्रामाणिक असे दोन प्रश्न आहेत आणि मला त्याची उत्तरं हवी आहेत. ठीक आहे, जेवढे लोक बघतायत ना त्यांच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी मला हे उत्तरं द्या म्हणजेच द्या. ह्या ज्या सरपंच बाई आहेत त्यांचा जो नवरा आहे शुभम, तर तो अल्लाउद्दीनच्या चिरागमधून निघालेला जिन आहे का की बाई तीन विश माग पूर्ण, I want it म्हणजे I want it. म्हणजे आता बघा ना, I said to Shubham and streets lights, एकतर एस एस म्हणजे एकतर मला माहित नाही की तुम्हाला कुठल्याही पॉडकास्टमध्ये गेल्यानंतर इंग्लिश का बोलायचं असतं. तुम्ही ज्या भाषेमध्ये कम्फर्टेबल आहात त्या भाषेचा अभिमान बाळगा आणि त्या भाषेमध्ये बोला. नसेल येत ते इंग्लिश नका बोलू, उगाचच स्वतःचा अपमान करून घेऊ नका आणि स्वतःच्या पदाचा हशा करून घेऊ नका, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि होतात ग्रामॅटिकल मिस्टेक्स खूप होतात, पण नका बोलू मग.
एकंदरीतच या सगळ्या पॉडकास्टमुळे मीम्स तयार करणाऱ्यांना छान विषय मिळालाय, रोस्ट करता येतंय आणि त्याखाली ज्या कमेंट आहे ते वाचून तर अनेकांची करमणूकच होते. डोकं बाजूला ठेवून ते मीम्स बघायचे, त्या कमेंट वाचायच्या. यातून खरं म्हणजे त्यांच्या पॉडकास्टचे व्ह्यूज पण वाढतात. म्हणजे कशा का पद्धतीने होईना पण यांना प्रसिद्धी मिळते. हे एक ना सर्कल आहे. असं काहीतरी चुकीचं कॉमेडी बोललं की त्यावर विनोदी व्हिडिओ येणार, मीम्स होणार, ट्रोलिंग होणार, मग अजून दुसरं कोणीतरी येणार, म्हणजे संतोष जुवेकर, विष्णुप्रिया, निर्मला नवले, हे असं चालूच राहणार. याला काही एक्सपायरी डेट नाहीये. अशीच कॉमेडी मुलाखत अजून कोणीतरी देणार, कोणीतरी घेणार. असो, पॉलिटिक्सवर तर काय आपण कायमच बोलतो, म्हणून आज हा जरा डिफरंट व्हिडिओ. आता मी पण विचार करते की पॉडकास्टमध्ये विचारावं, तुम-, तुमचं चाइल्डहूड मला ऐकायला आवडेल, तुमचा मनोरंजन फील्डबद्दलचा थॉट काय. सॉरी, म्हणजे ऐकायला आणि बोलायला सुद्धा हे काहीतरी वेगळंच वाटतं. त्यांचा व्हिडिओ सारखा सारखा पाहिल्यामुळे हा थोडासा परिणाम झालाय. पण नाही, आपली मराठी भाषा छान आहे, त्यातच आपण बोलूया. असो, पुन्हा भेटूया. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग विषयासह आपण DIGI nine कट्ट्यावर पुन्हा भेटणार आहोत. DIGI nine कट्ट्याला सुद्धा तुमचा खूप छान प्रतिसाद येतोय, असाच प्रतिसाद राहू द्या आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आजच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका DIGI nine Katta. धन्यवाद.